माननीय उपसभापति जी। Welcome. Welcome. Oath of affirmation. Oath of <clears throat> honorable members. Oath of affirmation is constitutional requirement under Article ninety-nine of the Constitution and solemn occasion. Deviation from the chosen format has potential to invalidate the oath. I urge the honorable member to conform to the chosen format. Oath of affirmation. <clears throat> Secretary General nominated Sri Ujjwal Devram Nikam, please.
Nominated Shri Ujjwal Devrao Nikam.
मी राज्यसभेचा सदस्य म्हणून नामनिर्देशित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. Ujjwal Devrao Nikam. Sir, may I repeat?
Please repeat.
It's a Marathi language. मी उज्ज्वल देवराव निकम राज्यसभेचा सदस्य म्हणून नामनिर्देशित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याने कायद्याद्वारे स्थापित झालेल्या आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगील. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे काही कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.